श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाच्या वेळेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. दर दिवशी अक्कलकोटमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येते. दरवर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये प्रत्येक ठिकाणी मंदिर आणि मठांमध्ये प्रत्येक घरामध्ये साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक घरामध्ये मंगलमय वातावरण, भक्तिमय वातावरण आपल्याला दिसून येते. पहाटेपासून श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागतात. यंदा श्री स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन सोहळा आपल्याला साजरा करायचा आहे. तर यंदा 31 मार्च म्हणजेच उद्या वार सोमवार या दिवशी आलेला आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. म्हणजेच काय तर स्वामी समर्थांची जयंती महोत्सव या दिवशी आपल्याला साजरा करायचा असतो. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा त्यांनी अक्कलकोट नगरीत प्रवेश केला तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला होता आणि तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. या दिवशी आपल्याला अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना करायची असते. स्वामींनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केले. श्रीपाद श्रीवल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे अवतार असल्याचे देखील मानलं जातं. हिंदू पंचांगात प्रत्येक वाराला, प्रत्येक तिथीला खूप महत्त्व देण्यात येतं. मग आपल्याला स्वामींची जी सेवा करायची असते तर तो दिवस कोणता असतो तर गुरुवारचा. आपण प्रत्येक गुरुवारी स्वामींची सेवा करत असतो, स्वामींचे व्रत पूजा करत असतो आणि यामुळे आपले सर्व दुःख दूर होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे लोकप्रिय शब्द भक्तांना नेहमी जगण्यास बळ देते. भक्तांच्या मते स्वामींचे नाव घेतल्याने नवीन ऊर्जा प्राप्त होते, तसेच नैराश्य दूर होते आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. जर का एखादी अडचण असेल तर स्वामींच्या तारक मंत्राचं पठण करून जर आपण पाणी ग्रहण केलं तर आपल्या मनातील सर्व ज्या काही कठीणातील इच्छा आहे तर त्या पूर्ण होतात आणि त्याचबरोबर अडचणीमधनं देखील आपल्याला सुटका मिळत असते. तर इतकं प्रभावी हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र आहे. तर आपल्याला उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी काही उपाय करायचे आहे जेणेकरून स्वामी महाराज हे आपल्यावरती प्रसन्न होतील, आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर यासाठीच उद्या आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. हे पान कोणतं आहे आणि हे पान आणल्यामुळे काय होईल तर आपल्याला गुरुबळ मिळेल, आपल्या जीवनातील जो काही शत्रू आहे तर तो आपल्या घरी येऊन माफी मागेल, कितीही कठीण इच्छा आपली पूर्ण होईल. तर असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्यावरती, कुटुंबावरती, तुमच्या मुलाबाळांवरती भरभरून कृपा होईल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती निवास करत असतात. आपण हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करत असतो. उंबर असेल, वड असेल, त्याचबरोबर पिंपळ असेल, बेल असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करतो. कारण का त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असल्याचं आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला आढळून येतं. आणि त्या संबंधित जर आपण काही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते जर केले तर नक्कीच त्याचा जो चांगला फायदा आहे तर तो आपल्या जीवनात होत असते. जर आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही आपल्या कष्टाला, मेहनतीला फळ मिळत नसेल, अनेक प्रकारच्या तुमच्या इच्छा आहेत त्या कर्जमुक्ती, लक्ष्मीप्राप्ती, धनप्राप्ती, समृद्धी, सुख, शांती यासाठी असेल, घरातील मुलांची, पतीची, तुमची स्वतःची प्रगती असेल किंवा घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर एखादे काही शत्रू आहे आणि हा शत्रू तुम्ही त्याला ओळखत नाही किंवा तुम्ही त्याला ओळखत असाल आणि त्या शत्रूंचा तुम्हाला त्रास होत आहे, शत्रू तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत आहे, अशा जो काही शत्रू आहे तर तो संपवण्यासाठी आपल्याला सर्व हे जे काही उपाय असतात, सेवा असतात तर त्या करायच्या असतात. तर उद्या आपल्याला या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे पान आणल्यामुळे नक्कीच तुमच्या सर्व अडचणीमधनं तुमची सुटका होईल. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला रोजची आपली जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर सकाळी 11 वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एक ताट घ्यायचा आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला छान दिवा ठेवायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा, त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं म्हणजेच औदुंबराचं झाड असेल तर त्या झाडाजवळ जायचं आहे आणि नंतर तिथे दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्या झाडाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे, पाणी अर्पण करायचं आहे, मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्या झाडाचं तुम्हाला एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. आता खाली जर पडलेलं पान असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. पान जर तोडलं तर तिथे क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि नंतर ते पान घेऊन आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. घरात आणल्यानंतर ते व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे.
थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्या हळदीच्या साहाय्याने तुम्हाला त्या पानावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती लिहायची आहे. तर आता ज्या वेळेस आपण ही इच्छा लिहिणार आहोत त्यावेळेस ती इच्छा तुम्ही त्याच उंबराच्या झाडाची जी काडी असते तर ती सुद्धा तुम्हाला थोडीशी तोडून आणायची आहे आणि त्याच काडीच्या साहाय्याने तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. इच्छा मग तुमची एका शब्दामध्ये तुम्ही लिहू शकता. आता सपोज तुमच्यावरती काही कर्ज आहे, मग तुम्ही कर्जमुक्ती लिहू शकता, धनप्राप्ती लिहा, त्यानंतर नोकरी प्राप्ती, दारिद्र्य दूर होणे, शत्रुनाश, अशा ज्या काही तुमची इच्छा असेल तर त्या इच्छा एका शब्दात तुम्हाला त्या पानावरती लिहायच्या आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे आणि 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो षडक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचं 11 माळी तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला दिवसभर देवघरासमोरच ठेवायचं आहे. 4 नंतर हे पान तुम्हाला उचलायचं आहे आणि ज्या झाडाचं पान तुम्ही तोडून आणलेलं होतं त्या झाडापाशी जायचं आहे. तिथे तुम्हाला एक छान छोटासा खड्डा करायचा आहे आणि त्या झाडाखाली त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला हे पान तिथे पुरायचं आहे. त्यावरती थोडीशी माती टाकायची आहे आणि तुमची इच्छा परत तिथे व्यक्त करून ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे, म्हणजेच भविष्य काळामध्ये तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे अशा पद्धतीमध्ये तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एखादी चांगलीच इच्छा लिहायची आहे हे लक्षात ठेवा. इच्छा लिहित असताना आपला परमेश्वर सुद्धा ती आपली इच्छा पूर्ण करेल अशा पद्धतीची इच्छा आपल्याला लिहायची असते. एखाद्याचं वाईट होईल असं कधीच आपल्याला त्यावरती लिहायचं नसतं. तर नक्कीच तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचा खूप खूप चांगला फायदा होईल. सर्व शत्रू नष्ट होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा पूर्ण होतील. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.